राज ठाकरेंची उद्या पुण्यात सभा पार पडणार आहे. राज ठाकरे पुण्याकडे सध्या रवाना झाल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची ही दुसरी सभा होते आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे सध्या मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय आणि उद्या जी सभा होणार त्या सभेतून राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय, कारण महत्त्वाची अशी त्यांची सभा पार पडते. राज ठाकरे पुण्याकडे सध्या रवाना झाल्याचं समजतंय आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुसरी ही सभा त्यांची होते आहे. तर मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. विक्रांत, आपण पाहतोय राज ठाकरेंची उद्याही पुण्यात महत्त्वाची सभा पार पडणार आहे. नेमकं काय घडण्याची शक्यता आहे, कारण अपक्ष म्हणून वसंत मोरे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात सध्या आहेत.
गौरी, तुम्ही जसं म्हणालात उद्याची राज ठाकरेंची पुणे इथं होत असलेली सभा खरं तर महत्त्वाची आहे. वसंत मोरे हे अपक्ष म्हणून नाही तर वंचितचे अधिकृत उमेदवार, म्हणजे वंचित व बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून ते पुणे लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहेत.
हम्म.
सोबतच राज ठाकरे ज्यांच्या प्रचारासाठी जात आहेत ते महायुतीचे उमेदवार असलेले मुरलीधर मोहोळ रिंगणात आहेत. तर महाविकास आघाडीकडून धंगेकर हे काँग्रेसचे काँग्रेसकडून उमेदवार जे आहेत ते महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत.
हम्म, हम्म.
या तिघांमध्ये मध्येही प्रमुख लढत होणार आहे. त्यातही मुख्यत्वे मुरलीधर मोहोळ आणि धंगेकर यांच्यामध्येही लढत होणार आहे.
हम्म, हम्म.
राज ठाकरे ही दुसरी सभा घेत आहेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर. यापूर्वी त्यांनी कोकणात जाऊन नारायण राणे यांच्यासाठी सभा घेतली होती. त्यानंतर उद्या राज ठाकरे पुण्यामध्ये सारसबाग इथे सायंकाळी पाच वाजता मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी सभा घेत आहेत.
हम्म.
याशिवाय राज ठाकरे आणखी काही सभा घेऊ शकतात अशीही शक्यता आहे. म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ राज ठाकरे कल्याण डोंबिवलीमध्ये एखादी सभा घेऊ शकतात अशीही शक्यता आहे. तर सतरा तारखेला राज ठाकरेंची शिवाजी पार्कवर सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित असणार आहेत अशी सुद्धा माहिती मिळते.
हो.
उद्याच्या सभेविषयी सांगायचं झालं तर पुण्यात होत असलेली ही सभा अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण राज ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यानंतर त्यांनी आतापर्यंत केवळ एक सभा घेतली, दुसरी सभा पुण्यात घेत आहेत. पुण्यातल्या सभेमधून राज ठाकरे नेमके कोणते मुद्दे मांडणार, मुरलीधर मोहोळ यांच्याविषयी काय बोलणार, सोबतच वसंत मोरे ज्यांनी मनसे सोडली, मनसेचे माजी नगरसेवक आणि त्यानंतर वंचितच्या तिकिटावर ते आता लोकसभा लढवत आहेत, त्यांच्यावर राज ठाकरे काही बोलणार का, पुणेकरांना नेमकं काय आवाहन करणार आणि पुणेकर राज ठाकरेंच्या या भाषणातून नेमकं काय घेऊन घरी जाणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल.
हम्म. बरोबर. हो, हो. बरोबर. हम्म, हम्म. हो, हो.
गौरी.
नक्कीच, नक्कीच विक्रांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.